आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा रविवारी आपल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबाद शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये अर्थात नागसेन वनामध्ये आमचा विसावा वर्षावासाच्या निमित्ताने महाखेरो समारंभ आणि कठीण चिवरदानाचा कार्यक्रम संपन्न होत आहे या कार्यक्रमामध्ये पूजनीय भिक्षु संघाचं मार्गदर्शन आणि अध्यक्षता लाभणार आहे त्याचबरोबर कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष ते उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून श्रद्धावंत उपासक उपासिका देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत औरंगाबादच्याही कानाकोपऱ्यातून उपासक उपासिका कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून आमचे प्रदीप रोडे सर असणार आहेत नालंदा फाउंडेशन बीडचे ते अध्यक्ष आहेत या कार्यक्रमामध्ये थाई चिराचं दान मुंबईतील मोरे परिवार देणार आहे त्याचबरोबर कार्यक्रमात उपस्थित राहणाऱ्या भिक्षु संघास आणि उपासक उपासितांना पल्लवीताई पंकज बनसोडे ह्या भोजनदान देणार आहेत चरित्रांत होईल त्यानंतर लगेचच धम्म रॅली होईल रेजिम पथकासह भिक्षु संघाच्या उपस्थितीमध्ये आणि त्यानंतर भिक्षु संघाचं भोजनदान आणि ठीक बारा वाजता दुपारी कार्यक्रमात मुख्य कार्यक्रमाचं उद्घाटन होईल उद्घाटनानंतर लगेच भिक्षु संघाचं मान्यवरांचं स्वागत त्यांचं मनोगत ब्रह्मदेसना आणि भाषण होईल त्यानंतर संघदान होईल कठीण चिवराचं दान होईल आणि आम्हाला भिक्षु संघाकडून मानचिन्ह देऊन प्रमाणपत्र देऊन आमचा महाथरो म्हणून एक उपाधी दिला जाईल पदवीदान समारंभ होईल आणि सायंकाळच्या सत्रामध्ये प्राध्यापक संजय मोहर सर यांचं धम्मपदावरील एक सांस्कृतिक कार्यक्रम संगीतमय कार्यक्रम होईल आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी या कार्यक्रमाचा मुख्य प्रमुख म्हणून आपणास निमंत्रण देतात